नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे निरूपा सत्याला म्हणत असते, ए सत्या, अरे बोल की, तुझा शबूत पाळणार आहेस की नाही? आता माझ्या दोन पोरांनी बघ दिलेला शब्द पाळला, आपल्या बायकोसाठी बघ कसं गिफ्ट आणलं. एकाने कानातले आणले सोन्याचे, दुसऱ्याने नथ आणली सोन्याची. पण सत्या, अरे तुझा शब्द कधी पूर्ण करणार तू? सत्या मात्र शांतपणे उभा असतो, जणू खरंच त्याने दागिना आणला नाही असं आता तोही नाटक करू लागतो. आजी त्याला खुणावत असते, दागिना काढून दाखव असे म्हणत असते, पण तरी सत्या मात्र गप्प असतो. आता निरूपाला वाटलं की हा सत्या एवढा गप्प आहे म्हटल्यानंतर खरंच याला जमलंच नाही दागिना आणायला. त्यामुळे निरूपा तर आणखीन काही बोलू लागते. तेव्हा लगेच निरूपा हसू लागते आणि म्हणू लागते, हा सत्या काय आणणार आहे, फार तर फार जत्रेतून पंचवीस रुपयाचं मंगळसूत्र आणू शकतो असे म्हणत आता निरूपा, पंकज आणि देविका तिघेही जोरजोरात हसू लागतात. आता सुधाकर भाऊंना मात्र वाईट वाटतं. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, सत्या अरे बघ बघ तुझ्या भावांकडे बघ, दिलेला शब्द पाळलाय त्यांनी, अरे तू कधी पाळणार आहे? सत्या दादा म्हणतात ना तुला सांगलीचा, कसला सत्या दादा, एकच वादान सत्या दादा. सत्या दादा फक्त टिमकी वाजवतो, दुसरं काय बी जमत नाही. अरे लायकीच नाहीये तुझी तेवढी, हो की नाही पनोती? असे आता निरूपा खूप काही बोलू लागते. आजी आता पुन्हा सत्याला खुणावत असते, दागिना काढ असे म्हणत असते. आता सत्या लगेच आपल्या खिशात हात घालतो आणि दागिन्यांचा बॉक्स काढतो. आता मात्र निरूपाला धक्का बसतो, खरंच या सत्याने दागिना आणला की काय? सत्या आता तो बॉक्स उघडतो. आता मात्र तो बॉक्स उघडताच बघता तर तो रिकामा असतो. आता निरूपा मात्र जोरजोरात हसू लागते आणि तिच्या साथीला पंकज आणि देविका असताच ना, ते दोघेही आता जोरजोरात हसत असतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, सत्या अरे बास कर की तुझी ही नाटकं, अरे किती बी नाटकं केली ना तरी तुझं घोंगडं फाटकच असणार आहे. अरे सोन्याचे दागिने करायला लायकी लागते माणसाची आणि तुझ्याकडे लायकीच नाहीये सत्या, त्यामुळे सोन्याचा दागिना करणं तुझ्या स्वप्नातही पूर्ण होणार नाही. बास कर रे सत्या. आज जर तू इथे सगळ्यांसमोर तुझ्या बायकोच्या गळ्यात जर सोन्याचं मंगळसूत्र घातलं असतं ना सत्या, तुला सांगते मी इथे सगळ्यांसमोर भरतनाट्यम केलं असतं. आता लगेच आजी म्हणू लागते, निरूपा तुला भरतनाट्यम येतं? तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई मला येत जरी नसेल ना तरी या सत्यासाठी मी शिकले असते, मी काय बी शिकू शकते, पण दिलेला शब्द मी पाळतेच. जर आज सत्याने इथे मंगळसूत्र घातलं असतं तर सासूबाई मी भरतनाट्यम केलंच असतं, कारण ही निरूपा शब्दाची पक्की आहे. या सत्याने शब्द देते आणि मागं पाठ फिरवते, असं करत नाही.
असे म्हणतच आता निरूपा मात्र सत्याकडे बघूनच हसू लागते. त्या क्षणाला आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा बाद झालं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही, सत्याने शब्द दिलता ना, मग त्याने तो पूर्ण करायलाच पाहिजे होता. जर जमत नव्हतं तर शब्द द्यायचेच कशाला. त्याच वेळेस सत्या लगेच आपल्या खिशात हात घालतो आणि आपल्या खिशातनं धूमकेतूसाठी बनवलेलं मंगळसूत्र काढतो आणि निरूपा समोर धरतो. आता निरूपाचे बारा वाजलेले असतात. अरे बापरे, या सत्याने खरंच मंगळसूत्र आणलं की काय? त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, निरूपा आणलंय मी धूमकेतूसाठी मंगळसूत्र, बघ की. आता निरूपाचे डोळे मात्र मोठाले झालेले असतात. पंकज आणि देविकालाही धक्काच बसलेला असतो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, निरूपा तू काय बोलली ते लक्षात आहे ना? तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय सासूबाई काय म्हणायचंय तुम्हाला? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, निरूपा अगं सत्याने मीराच्या गळ्यात मंगळसूत्र घातल्यानंतर तू भरतनाट्यम करणार आहे हो की नाही? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ते सासूबाई मी नाही म्हणजे मी असंच म्हणत होते, मला कुठे येतंय भरतनाट्यम. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, सत्या अरे उशीर कशाला करतोय, अरे चल पटकन घाल तुझ्या धूमकेतूच्या गळ्यात मंगळसूत्र. आता मात्र लगेच सत्या निरूपाला असं एका हाताने बाजूला ढकलून देतो आणि धूमकेतू जवळ येतो. आता सत्याने धूमकेतूसाठी छान असं सोन्याचं मंगळसूत्र बनवलेलं असतं. मीराच्या डोळ्यात मात्र पाणी येतं. ती एकटक सत्याकडे बघू लागते. सत्याने आता तो काळा धागा काढून मीराच्या गळ्यात ते मंगळसूत्र घातलेलं असतं. मीरा मात्र आता एकटक सत्याकडे बघू लागते आणि खूप छान असं त्याला डोळ्याने खुणावून सांगू लागते. त्याच वेळेस आता निरूपाची मात्र बोलती बंद झालेली असते. आता निरूपा मात्र डोळे फाडून सत्या आणि मीराकडे बघत असते. त्याच वेळेस सत्या निरूपाजवळ येतो आणि आपल्या खिशात जी पावती असते ना सोनारांनी दिलेली, ती पावती काढतो आणि निरूपाला दाखवतो. म्हणजे कसं या निरूपाने म्हणायला नको या सत्याने खोटा दागिना आणलाय म्हणून. आता पावतीसह सगळा काही पुरावा सत्याने दाखवलेला असतो. सुधाकर भाऊ, आजी सगळेजण मात्र खूपच खुश झालेले असतात. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, बरोबर चला बरं झालं सणासुदीचं मीराच्या गळ्यात मंगळसूत्र आलं, असं किती दिवस काळा धागा घालू फिरणार ना, आणि आज दसऱ्याचा सण होता, बरं झालं सत्याने मीरासाठी मंगळसूत्र आणलं. चला आता पूजा वगैरे झाली, गोडाधोडाचं बघावं लागेल की, चला चला. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, निरूपा अगं थांब की, सत्याने त्याचा सबूत पूर्ण केलाय. तू मगाशी खूप काही बोलत होती, तुमचा नातू असा तसा, तो शब्द पूर्ण करत नाही. आता माझ्या सत्याने शब्द पूर्ण केलाय, आता तुझी वेळ आली शब्द पूर्ण करायची. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, मग मला सत्यादादा म्हणतात निरूपा, आणि हा सत्यादादा शब्द पूर्ण करतोच, असे म्हणून सत्यागिरी स्टाईल दाखवत आता सत्या आपली चैन फिरवू लागतो. निरूपाची तर बोलती बंद झालेली असते. काय करावं आता, मला तर भरतनाट्यम जमत नाही आणि आता मी कसं करू? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं चल आवर पटकन, उगाची उगाच वेळ घायला घालू नको, चल चल. अरे बाप बैस की पटकन ते सोफ्यावरती. आजी तू बी बैस बरं. आता भरतनाट्यमचा कार्यक्रम व्हायलाच पाहिजे, आज दसऱ्याचा सण आहे की नाही, मग निरूपाचं भरतनाट्यम झालंच पाहिजे. तेव्हा निरूपा म्हणू लागते नाही हा मला जमणार नाही, मी करणारच नाही. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते ए फुसक्या, अरे तुझ्या बबडीला घेऊन बैस की इकडे, हो बाजूला. रव्या तू ही रियाला घेऊन इकडे बाजूला उभी राहा, चला बरं इथे जागा मोकळी करा. आता सगळेजण बाजूला झालेले असतात, आपापल्या जागेवरती बसून घेतात. त्याच वेळेस सत्या निरूपाचा हात पकडतो आणि तिला मधोमध असं हॉलमध्ये उभं करतो आणि म्हणू लागतो निरूपा चल आता कर सुरू तुझं भरतनाट्यम, आम्ही तयार आहोत बघायला, आवर आवर. तेव्हा निरूपा म्हणू लागते सांगितलं ना मी काय बी करणार नाही म्हणजे नाही. त्यावर आजी लगेच उठते आणि म्हणू लागते निरूपा तू असं भरतनाट्यम करणार नाही, मी बघतेच कसं करत नाही, असे म्हणून आजी आपल्या रूममध्ये निघून जाते. आता निरूपा, पंकज, देविका मात्र आता आजी का आतमध्ये गेली याचा विचार करू लागतात. त्याच वेळेस आजीने आतमधनं आता निरूपाचे जे सोन्याचे दागिने असतात ना, सत्याने आजीजवळ ठेवायला दिलेले, ते आजीने आता ते सगळ्या दागिन्यांची पोटली बाहेर आणलेली असते. आता त्या पोटलीत एवढे दागिने बघून निरूपा तर त्या दागिन्यांकडेच बघू लागते. त्याच वेळेस आजी ते दागिने टेबलवरती ठेवते आणि म्हणू लागते निरूपा आज तुझ्या समोर दोन पर्याय आहेत, एक तर तू भरतनाट्यम कर, नाहीतर तुझे हे समदे दागिने मी आज मीराला देऊन टाकणार आहे. आता मात्र सत्या जोरजोरात टाळ्या वाजू लागतो आणि लागतो आजी एक नंबर भारी हा. आता मीराही हसू लागते. तेव्हा देविका म्हणू लागते अरे बापरे एवढे दागिने, एवढे दागिने मीराला देणार? तेव्हा आजी म्हणू लागते हो, आता निरूपाने जर तिचा शब्द पाळला नाही तर मला द्यायला भाग पाडलंय तिने, मग मी देणार मीराला हे दागिने. निरूपा बघ बाई तुला काय करायचंय, भरतनाट्यम करायचंय की हे दागिने मीराकडे जाऊ द्यायचे? तेव्हा सत्या म्हणू लागतो निरूपा चांगला विचार करा, नाहीतर असे झुमकन विमानासारखे दागिने धूमकेतूकडे जाईल, तुला माहिती आहे ना आजी शब्द पाळते म्हणजे पाळतेच. आता मात्र निरूपाला दागिन्यांसाठी भरतनाट्यम करायची वेळ आलेलीच असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते नाही सासूबाई, नाही नाही नाही, माझे दागिने मलाच हवेत, मी करते ना भरतनाट्यम, म्हणजे मला तसं जमत नाही पण ते मोबाईलमध्ये व्हिडिओ लावून जमेल मला. ए बबड्या अरे बघत काय बसलाय, मोबाईलमध्ये व्हिडिओ लाव ना. तेव्हा देविका पंकजला खुणावते, पंकज लाव पटकन. आता पंकजने मोबाईलमध्ये व्हिडिओ लावलेला असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो मग निरूपा कर की सुरू, आम्ही तयार आहोत बघायला. आता निरूपाने इथे भरतनाट्यम सुरू केलेलं असतं. सत्या, आजी, सुधाकर भाऊ सगळेजण आता खुर्चीवरती बसलेले असतात. मीरा, रिया सगळ्याजणी टाळ्या वाजवत असतात. निरूपाने मात्र आता दागिन्यांसाठी आता छान असं भरतनाट्यम करायला सुरुवात केलेली असते. अगदी व्हिडिओत बघून सेम टू सेम तसंच भरतनाट्यम छान पद्धतीने इथे निरूपा करत असते, कारण लालची निरूपा दागिन्यांसाठी काही करू शकते ना. आता सत्या मात्र जोरजोरात शिट्ट्या वाजू लागतो. निरूपाने एक नंबर डान्स केलेला असतो. सुधाकर भाऊ, आजी सगळेजण टाळ्या वाजू लागतात. आता मात्र निरूपाचं भरतनाट्यम इथे संपलेलं असतं. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतात निरूपा अगं कसलं भारी नाट्यम जमतंय तुला, मला तर ठाऊकच नव्हतं, एक नंबर भारी झालं की. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हो निरूपा लय भारी जमलंय बरं का, आज तुझा शब्द पाळला म्हणायचं. निरूपा मला असं वाटत होतं की आजपर्यंत तू इतरांनाच तुझ्या तालावरती नाचवते, पण आज तू स्वतः बी तुझ्या तालावर नाचली, लय भारी जमलं या. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, टाळ्या वाजवा टाळ्या वाजवा, चला पटकन टाळ्या वाजवा. आता सगळेजण टाळ्या वाजवतात. त्याच वेळेस आता निरूपा पळतच येते आणि त्या टेबलवरती जे पोटलीत ते दागिने असतात ना ते पटकन उचलून हातात घेते आणि म्हणू लागते, आता तुम्ही काय बी म्हणा, आता मी माझे दागिने कोणाला बी देणार नाही. आता सगळेजण मात्र निरूपाला हसू लागतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चला दसऱ्याच्या निमित्ताने निरूपाचं भरतनाट्यम आपल्याला बघायला मिळेल, झाला आपला दसरा भारी. आता सगळेजण हसत असतात. तरी ते आता रात्र झालेली असते. आता धूमकेतू आपल्या रूममध्ये आलेली असते. धूमकेतूला मात्र खूपच बरं वाटतं, कारण आज तिच्या सत्याने तिच्यासाठी सोन्याचं मंगळसूत्र आणलेलं असतं ना. आता मीरा ते मंगळसूत्र असं हातात धरते आणि त्याकडे एकटक बघत असते. त्याच वेळेस सत्या रूममध्ये येतो. सत्याचं लक्ष धूमकेतूकडे जातं. धूमकेतू मात्र आता एकटक सत्याकडे बघू लागते. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं काय झालंय, असं का बघायली तू, अगं बोल की धूमकेतू काय झालंय. तेव्हा मीरा सत्याजवळ येते आणि म्हणू लागते, तुम्हाला सांगू, जेव्हा आपलं लग्न झालं होतं ना तेव्हा मी म्हणाले कसला नवरा भेटलाय माझ्या नशिबात, शी. आता मात्र सत्या लगेच मोठाले डोळे करून धूमकेतूकडे बघू लागतो. त्यावर मीरा म्हणू लागते, म्हणजे जो माणूस मला बघायला नको, माझ्या समोर यायला नको, अशा माणसाशी माझं लग्न झालं होतं ना, म्हणून मला असं वाटत होतं माझं नशीबच फुटलं की काय. पण तुम्हाला सांगते तेव्हा तर आता तुमच्यात खूप फरक आहे. आता ना मी तुमच्याशिवाय राहूच शकत नाही. मला ना तुमचा चेहरा जरी बघितला नाही ना तरी माझी चिडचिड होते, असा दिवस माझा खराब जातो. खरंच मी तुमच्याशिवाय जगूच शकत नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बापरे धूमकेतू, अगं असं काय बी करू नको हं. हे बघ मी घरात नसेल तर काही करून घेऊ नको. तेव्हा मीरा म्हणू लागते, गप्पा बसावं, तुम्हाला ना काही समजतच नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू नेमकं बोलायचंय काय तुला? तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्हाला एक सांगू, माझं लग्न झालं होतं तेव्हा मी या घरात आले होते, त्यावर मला आजी म्हणाल्या होत्या, मीरा माझा नातू साधासुधा नाहीये, हिरा आहे तो हिरा, तुला लवकरच त्या हिऱ्याची पारख कळेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, आणि मला आज खरंच आजींचे शब्द अजूनही आठवतात आणि खरंच आजींनी म्हटल्याप्रमाणे अगदी लाख मोलाचे हिरा आहात तुम्ही. खरंच आज तुम्ही माझं मन जिंकलंय, माझ्यासाठी एवढं समज केलंय, त्यासाठी thank you, असे म्हणून मीरा सत्याला घट्ट मिठी मारते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू खरं तर तुला सॉरी मी म्हणायला पाहिजे. तेव्हा मीरा म्हणू लागते, का? त्यावर सत्या म्हणू लागतो, त्या पोराने तुला एवढा त्रास दिला, पण त्यावेळेस तुझा हा सत्या तुझ्या मदतीला धावून नाही आला ना, नवरा म्हणून सत्या तिथे कमी पडला ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो, उलट तुम्ही तुमच्या या धूमकेतूचं मन तिला दाखवून दिलं आणि मग कसं त्या पोरांना धडा शिकवला धूमकेतूने, आठवतंय ना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण एक नंबर भारी हा, भर सोसायटीत चौकात त्या पोरांची तू चांगलीच धुलाई केली धूमकेतू. या चंद्यासारख्या पोरांना घाबरायचं नाही, या असल्या पोरांना अद्दल घडवलीच पाहिजे. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, घडवणारच, आता सत्यदादाची बायको सत्यागिरी दाखवणार नाही तर मग काय दाखवणार, थोडीफार सत्यागिरी ती पण शिकली की. आता लगेच सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू. आता मीरा मात्र सत्यागिरीची स्टाईल वापरून सत्याच्या गळ्यातली चैन फिरून दाखवते. आता मात्र लगेच सत्या खूपच खुश होतो. दोघेही एकमेकांकडे बघत असतात, हसत असतात, खूप आनंदात असतात. तर आता इथे दुसऱ्या दिवसाची सकाळ झाली असते. सुधाकर भाऊ आजी दोघेही आता इथे चहाची वाट बघत असतात. निरूपा आता पटकन टेबलवरती चहा आणून देते. तेव्हा आजी म्हणू लागते, किती वेळ निरूपा, अगं एवढ्या वेळात ना माझ्या मीराने दोन वेळ चहा आणून दिला असता, तुला ना जमत नाही निरूपा टपाटप, जरा टपाटप कामं करायला शिक. तेव्हा निरूपाला मात्र राग येतो. आता निरूपा किचन ओट्याजवळ येते आणि मनाशीच म्हणू लागते, झालं एवढी समधी मी कामं करते पण माझं कधी बी या म्हातारीला कौतुक नाही, सलग त्या मीराचं कौतुक, सारखी त्या मीराची आठवण काढत असते. आणि ती मीरा मॅडम गेल्याच सकाळी सकाळी दुकानात गोल गोल खुर्चीवरती बसायला आणि ही समधी कामं करायला ही निरूपा आहेच की मोकळी. त्याच वेळेस आता रूममधनं पंकज बाहेर आलेला असतो. आता मात्र पंकजलाच बाहेर फिरायला जायचं असतं, म्हणजे त्याला काही काम ना धंदा, खायचं प्यायचंच काम असतं ना, पण त्याच्याकडे आज पैसेच नसतात. तेव्हा पंकज आपले खिसे चापू लागतो. अरे बापरे, आज कुठेतरी डल्ला मारावा लागतोय, पण काय करू, काहीतरी करावं लागेल आणि थोडेफार पैसे मिळवावेच लागेल, असे म्हणून आता पंकज आपल्या खिशातनं मोबाईल काढतो आणि लगेच जणू काही त्याला खरोखरच फोन आलाय असा फोन आता कानाला लावतो आणि म्हणू लागतो, या या या, मी लगेच निघतोय, आपली मीटिंग होऊन जाईल, हो खूप इम्पॉर्टंट मीटिंग आहे ना, हो डील झालंच पाहिजे. अशा गप्पा मारत आता तो सुधाकर भाऊ आणि आजीजवळ येऊन बसतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणत, काय रे पंकज, अरे कसली गडबड चालू आहे? तेव्हा पंकज म्हणू लागतो, काही नाही हो पप्पा, आज ना फॉरेनचे आफ्रिकेचे लोक येणार आहे, त्यांच्याबरोबर माझी मीटिंग आहे ना, म्हणून म्हणून जरा टेन्शन आहे, घाई आहे. तेव्हा आजी म्हणू लागते, अरे बापरे एवढ्या लांबचे. त्याच वेळेस इकडे निरूपा मात्र कपाळाला हात लावते, हा बबड्या काय गप्पा मारतोय, याच्याकडे साधी नोकरी नाही, काहीतरी आफ्रिकेचे आणि अमेरिकेचे लोक येणार आहे, उगाच काहीतरी जास्त काही बोलून बसायचा आणि स्वतः अडकायचा आणि मग मलाही गोत्यात आणायचा, याला थांबवावं लागेल, असे म्हणून आता निरूपा त्याला खुणावत असते, गप्प बैस असे म्हणत असते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, पण बबड्या अरे आफ्रिकेला तिकडे आत्ता मध्यरात्र असते आणि मध्यरात्री बी तिकडचे लोक काम करतात का, एवढ्या रात्री यायला किती इकडं? त्यावर लगेच आता पंकज लागतो, आजी मग हो अगं हे असले डील खूप महत्त्वाचे असतात आणि आज जर डील झाली ना एक नंबर काम होऊन जाईल, कारण ही मीटिंग मी स्वतः घेणार आहे ना. पण काय आहे ना आजी, ही मीटिंग ना हेड ऑफिसला आहे पप्पा, त्यामुळे ना मला कॅब बुक करावी लागेल आणि सध्या माझ्याकडे कॅश नाही. पप्पा तुम्ही द्याल का मला कॅश? मी संध्याकाळी आल्यानंतर परत देऊन टाकेल. आता निरूपाच्या लगेच लक्षात येतं या फुसक्याच्या एवढ्या गप्पा का चालू आहे, एवढ्या बाड्या या पैशासाठी मारतोय ना. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ काही बोलणार, तेच आजी म्हणू लागते नाहीये सुधाकडे एक रुपया नाहीये, मी आत्ताच त्याच्याकडे कॅश मागत होते पण तो मला बोलला की माझ्याकडे नाही. आता सुधाकर भाऊ आजीकडे बघू लागतात. तेव्हा आजी म्हणू लागते सुधा अरे तू कशाला वाईट वाटून घेतोय, अरे नाही आहे ना जाऊ दे, निरूपाने दिले काय तू दिले काय, निरूपा देईल की त्याच्या पोराला पैसे, हो की नाही निरूपा, दे की पैसे या पंकजला. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते कोण मी, नाही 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 माझ्याकडे एवढे पैसे नाही, म्हणजे कॅश नाही आहे आत्ता. तेव्हा पंकज लागतो मम्मा. तेव्हा निरूपा म्हणू लागते नाहीच आहे माझ्याकडे पैसे. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते पंकज मग तू एक काम कर, आता तुला मीटिंगसाठी ऑफिसला जायचं आहे की नाही, मग ना तू ए टी एममधनं पैसे काढ, म्हणजे तुझा प्रॉब्लेम संपून जाईल. तेव्हा पंकज आता मनाशीच म्हणू लागतो इथे माझ्याकडे एक रुपया नाही, कुठनं पैसे काढू. त्याच वेळेस आजी म्हणू लागते काढशील ना पंकज. तेव्हा पंकज लागतो अगं नाही काढू शकत गं आजे, अगं परवाच पावसात माझं ए टी एम भिजून गेलंय, मी आता दुसरा रिप्लाय केलाय, ए टी एम येईलच लवकरात लवकर माझं दुसरं. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते अरे बापरे मग आता काय करायचं, आता तू एक काम कर, ते मोबाईलवर ऑनलाईन काय करतात ना पेमेंट, तसं ऑनलाईन कर तू. तेव्हा लगेच पंकज लागतो तेही नाही करू शकत गं आजे, कारण माझं अकाउंट ना हॅक झालंय, त्यावरती ओव्हरलोड झालाय ना, मग मला बँकेत जावं लागेल, ते दुरुस्त करावं लागेल, एवढा वेळ माझ्याकडे नाही आहे, म्हणून मला कॅश हवी होती, दुसरं काहीच नाही गं. तेव्हा लगेच निरूपा मात्र कपाळावरती हात आदळवते, या पंकजला काय करावं, किती व्हरायट्या मारतो हा पोरगा. तेव्हा लगेच आता पंकज लागतो मम्मा आता मी कसं जाऊ मीटिंगला, काय करू. तेव्हा निरूपा म्हणू लागते पंकज तू इकडे ये, ये इकडे. आता पंकज लगेच निरूपाजवळ जातो. निरूपा पटकन आता रूममधनं पैसे घेऊन येते आणि हळूच पंकजच्या हातात देत म्हणू लागते हे पैसे घे आणि आता इकडनं निघ, उगाच इथे जास्त मोठमोठ्या गप्पा मारायची गरज नाही पंकज, उगाच काहीतरी बोलून बसशील आणि अडकशील या सगळ्यात, आणि आता नोकरी शोध एवढं लक्षात ठेव. त्याच वेळेस सत्या टपकलेला असतो. आता सत्या मात्र डोकावून निरूपा आणि पंकजकडे बघू लागतो. हा फुसक्या तर एवढ्या मोठ्याला गप्पा मारतो, मी एम बी ए, मी इथे कामाला आहे, तिथे नोकरीला आहे, मग ही निरूपा याला पैसे का द्यायली. आता सत्या मात्र निरूपाकडे एकटक बघू लागतो. निरूपा मात्र घाबरते.
आता काय फुसक्याची चोरी पकडली जाते की काय असं तिला वाटू लागतं. आता निरूपा मात्र मोठाले डोळे करून सत्याकडे बघत असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, सत्या आता भाडं करून आलेला असतो, तो गाडीतच बसलेला असतो. तो आपल्या धूमकेतूला फोन करतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा फोनवरती बोलण्यात टाइमपास करायला लावू नका मला, मला ना आज अजिबात वेळ नाही आहे. बारा वाजेपर्यंत मला पन्नास बुके तयार करून द्यायचे, पन्नास बुकेंची ऑर्डर आली. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग धूमकेतू तुझा असिस्टंट बनून येऊ की काय तुझ्या मदतीला? तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्ही माझ्या मदतीला नका येऊ, पण एक काम करा. त्याच वेळेस निरूपा मात्र सत्या आणि मीराचं फोन ऐकत असते. नेमकं दोघांमध्ये काय बोलणं चालू हे सगळं काही चोरून लपून ऐकत असते. तेव्हा मीरा म्हणू लागते, एक काम करा, तुम्ही ना फोन बंद ठेवा तरच माझं काम होईल, पन्नास बुके तयार करायचे. असे म्हणून मीरा फोन बंद करते आणि घाईघाई दुकानात निघालेली असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अच्छा म्हणजे या मीराला बारा वाजेपर्यंत पन्नास बुके करायचे. आता नाही या मीराचे या निरूपाने बारा वाजवले ना तर नावाची निरूपा नाही, बघच आता मी काय करते. आता मात्र निरूपा काय करणार आणि मग सत्या या सगळ्यातनं कसा मार्ग काढणार आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.